veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव रेल्वे शहरात भर चौकातून गोवंशीय जनावरांच्या चोरीची घटना उघडकीस आली होती. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सदरच्या गोवंश चोरी प्रकरणात यवतमाळ येथील टोळीला जेरबंद केलंय. जिल्ह्यात गोवंश तस्करीसोबतच मोकाट व बेवारस जनावरांना रात्रीच्या अंधारात पळवून चोरी घटना वाढत होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मोठी कामगिरी दाखवून या प्रकरणात यवतमाळ येथील टोळी जेरबंद करून चार आरोपी ताब्यात घेतले आहेत. यामध्ये आरोपितांनी जनावरांना चोरीच्या तब्बल सहा घटनांची कबुली दिली आहे. सोमवार एकोणतीस जुलै रोजी स्थानिक शिवाजी चौकात परिसरातील बेवारस गोवंशीय जनावरे बसून होती. मध्यरात्रीच्या वेळी भर चौकातील या गोवंशाला चोरीच्या उद्देशाने एका स्कॉर्पिओ चारचाकी वाहनात कोंबून पळवून नेल्याची घटना एका कॅमेऱ्यात कैद झाली होती. सदर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं सर्वत्र खळबळ उडाली होती. दरम्यान विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व गोरक्षा मंच व गौ सेवा समितीच्या वतीने तात्काळ कारवाईची मागणी केली जात असल्याने घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गोवंश तस्करीच्या या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केले होते.